गड क्रमांक 11चा निकाल. 11चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी कालिका माता प्रसन्न धारपडी पैलवान कुणाल पवार एकंबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गड क्रमांक 12चा निकाल. 12चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी डोंगरबाबा प्रसन्न ओमकार शेठ गोळे, ब्रह्मा रवी अण्णा शिरगावकर मुळशी, आई कुलस्वामी प्रसन्न जियास रणजित शेठ पाटील दिवा मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिली. रणजित सेठ भगत, जय सेठ आणि दिनकर सेठ देशमुख सिद्धेश्वर कुरल यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडला ओमकार सेठ गोळे, ब्रह्माराव यांना शिरगावकर मुळसे यांचा या ठिकाणी शिवाय पाहिला. सुंदर अशी गाडी पडली. छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी गाडी या ठिकाणी सीमेला पात्र. लक्ष आणि शिवायची गाडी.
गड क्रमांक 13चा निकाल. 13चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न फत्तेसिंह हनुमंत गायकवाड रायगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. शंभूची गाडी सुंदर अशी गाडी पडली. लखंडावरण गाडी सीमेला पात्र.
गड क्रमांक 14चा निकाल. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न शंभू डमरो बब्या झापक झुपक फॅन्स क्लब सिल्लोड छत्रपती संभाजीनगर पुसेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. झापूक झुपूकची गाडी सेमीसाठी पात्र. क्रमांक 15चा निकाल. 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी मोहम्मद अली आमिर शेख रिस्क ग्रुप कराड विंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले. डावीला पाहिला आमिरबाई असे रिस्क ग्रुप कराड यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडला आकाश राऊत बदलापूर, अक्षय आकाश उडगा यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पळली. छोट्या ड्रायव्हरनं गाडी सीमेला पात्र.
गाड्या क्रमांक 16चा निकाल. 16चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे यश बापूसाहेब आंबेकर पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाड्या क्रमांक 17चा निकाल. 17चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी नाथ साहेब प्रसन्न सोयरा विनोद अप्पा निंबोरे शांताराम नाना गोळे नारायणपूर जिवलग ग्रुप भारती विद्यापीठ पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाड्या क्रमांक 18चा निकाल. 18चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून धावली गाडी आई गावदेवी प्रसन्न दिनेश शेठ हिरामन पाटील डमरू जलवा फॅन्स क्लब मुंबई खर्डी कुरबावी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले डंबरानी जलवाची गाडी. सुंदर अशी गाडी पाहिली भैया ड्रायव्हरने गाडी सीमेला पात्र.
वळा गड क्रमांक 19चा निकाल. 19चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून धावली गाडी नवखंडात प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टीमेकर उदयदाजी कदम या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली सचिना पावरे माळशिरसकरांचा डावीला साई पाहिला आणि उजवीला पाहिला नऊ खंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टी मेकर उदयदाजी कदम आणि आरोही गुणावर जालना यांचा या ठिकाणी मल्हार पाहिला. सुंदर अशी गाडी पडली चेतन ड्रायव्हरने गाडी सीमेला पात्र. मल्हार आणि साईची गाडी.
क्रमांक 20चा निकाल. 20चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न थायमान ग्रुप साखरवाडी शौर्य शरद माने देवी खिंडी कुमारी अन्वी अर्जुन खुडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली रायबानी बावरेची गाडी. सुंदर अशी गाडी पडली प्रशांत ड्रायव्हरने गाडी सीमेला पात्र. येऊ द्या.